कराड उत्तरचे नेते मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून कराड उत्तरमधील सर्व गावामध्ये शेतीसाठी लागणारे स्प्रे पंप पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये वाटप करण्यात येत आहे. याच माध्यमातून डफळवाडी तालुका कराड येथील स्प्रे पंप वाटप वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ म्हणाले की मनोजदादांनी केलेल्या कामाची पोचपावती दादांच्या मतदानाच्या स्वरूपात आम्ही परतफेड करणार आहोत. नमस्ते, आपण आज आहे डफळवाडीची तालुका अ, कराड येथील भैरवनाथाचा डोंगर आहे. या डोंगराच्या आपण पायथ्याला असून आपण अ, मनोजदादांनी या डफळवाडीच्या लोकांना पन्नास टक्के अनुदान सवलतीमध्ये अ, शेतीपंप दिलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या शेतीपंपाचा वापर कसा, पंप कशा पद्धतीने आहे आणि त्यांना अ, त्याचा कितपत फायदा झालेला आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, तुम्हाला अ, कुठल्या माध्यम कुठल्या माध्यमातून कशा पद्धतीने पंप मिळाला?
मनोज दादांच्या माध्यमातून दिलेला आहे पंप.
हा हा
चांगला पंप चालतोय, व्यवस्थित आहे.
अ, त्याला किती टक्के सवलत मिळाली, किती टक्के पैसे भरायला लागले तुम्हाला?
पन्नास टक्के.
पन्नास टक्के.
होय, चांगला चालतोय पंप.
पंप कशा पद्धतीने चालतोय? पंपाचा वापर कुठं कुठं केला तुम्ही आतापर्यंत?
आम्ही बिनोगामध्ये केलाय, हायब्रिडमध्ये केलाय, भातामध्ये केलाय, आल्याला फवारणी केलेली आहे. चांगला व्यवस्थित चालतोय, एक नंबर चालतोय.
बरं, मनोजदादांनी आतापर्यंत आणखीन काय काय तुम्हाला सहकार्य केलेलं आहे?
आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. पंप दिलेत, घरघंटी चक्क्या दिलेल्या आहेत, भरपूर सवलत दिलेत आहे आम्हाला.
लोकांना सहकार्य केले.
स- सहकार्य केलेलं आहे लोकांना.
मग तुम्ही आता अ, इतर अ, ल- इतर तुमच्या ग्रामस्थांसाठी तुम्ही मनोजदादांच्या माध्यमातून अ, काय त्यांना सल्ला द्याल?
आम्ही सल्ला देणार की हा, लोकांना सल्ला देणार.
लोकांना काय सांगणार?
हा, मत देणार की आम्ही.
मतदानाच्या रूपात आम्ही पंपाचं वाटप झालं. पंप अ, दादा, अ, पंपाचा वापर कसा काय वाटतोय तुला
पंपाचा वापर खूप चांगला आहे.
आणि कुठल्या माध्यमातून तुला पंप मिळालाय?
मनोजदादा घोरपडे यांच्या पन्नास टक्के अनुदानातून आम्हाला हा पंप भेटलेला आहे.
अ, बरं ठीक आहे. मग आता तू अ, इतर तुमच्या लोकांना मनोजदादांच्या संदर्भात अ, काय मा- माहिती सांगू शकते?
काय त्यांच्या मनोजदादांच्या म- ह्याच्यानुसार आम्ही सांगू शकतो की मतदानाच्या स्वरूपात आम्ही त्यांना मदत करू शकतो मनोजदादांना.
ठीक आहे. तर या पद्धतीने डफळवाडीतील अ, ग्रामस्थ म्हणतात की आम्ही आम्हाला अ, जा- दादांचं भरपूर सहकार्य असतं, त्याचं त्या सहकार्याची परतफेड म्हणून आम्ही मतदानाच्या स्वरूपातून त्यांची परतफेड करणार आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. सातारा न्यूज जाती सतीश जाधव.